ऑफिसमध्ये फोन आला, मी इन्कम टॅक्सला होतो. माझा मित्र हन्या परब, त्याने फोन केला, तू निघू नकोस, आम्ही येतो. म्हणलं काय? नाही नाही, तू निघू नकोस, आम्ही येतो. मी ठीक आहे, थांबलो. मग आले, काय नाही, नेहमीच्या रस्त्याने जायचं नाही, तुला सगळी फिल्डिंग लागले आणि अमुक मग आपल्यातल्या एका माणसाने त्याने टीप दिली आहे. अरे वा, मी म्हणलं, ठीक आहे, मला कळलं नाव त्याचं. मी लगेच त्याला म्हणलं तुम्ही थांबा, मी येतो. आणि मी गाडी काढली आणि त्या माणसाच्या घरी गेलो. माझ्या वाड्यामध्येच राहायचं, माझा पदाधिकारी उपशाखा. गेलो, पत्नी होती, लॉक केलं, तो मधला दरवाजा छोटा भाग तो उघडला, पूर्ण नाही. साहेब, तुझ्या नवऱ्याला मी ठार मारला, जा पोलीस स्टेशन सांग, मी ठार मारला आणि निघाला. दुसऱ्या दिवशी मला बाळासाहेबांनी बोलवलं. बाळासाहेबांकडे जेव्हा गेलो त्या बाहेर सरपोतदार साहेब बसले होते आणि त्याच्या बाजूला हा बसला. मी गेल्या गेल्या साहेब त्याने मला बोलवलं, नारायण, तुझ्या उपशाखा मुलं तू ठार मारेन बोललास घरी जाऊन त्या पत्नीला. हो साहेब, मारणार. अरे मी तुला विचारतोय तरी तू बोलतो मारणार. म्हणलं हो साहेब, मी पुढचं मला बोलायला द्या. काय बोल? गेला या माणसाने दाऊदच्या माणसाला आई माझी टीप द्यायचं ठरवलं, आता त्याला जिवंत ठेवणार तर मी मारणार, त्याशी मी ह्यालाच मारून टाकलं तर मी जगणार, हे माझं. मग.